नमस्कार मंडळी, आता आपण आलोय रत्नदुर्ग म्हणजेच भगवती किल्ला बघायला. आणि भगवतीवर जाण्या अगोदरच येथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशा पद्धतीने शिवसृष्टी उभारण्यात आले. खूपच सुंदर असं याचं बांधकाम करण्यात आलंय. या शिवसृष्टीमध्ये मुख्य आकर्षण म्हणजे Chatrapati Shivaji Maharaj आंचा चोवीस फूट उंचीचा भव्य दिव्य असा पुतळा येथे उभारण्यात आलाय. आपण किल्ल्यावरून ही शिवसृष्टी कशी दिसते ते बघूच. येथे अजून शिवसृष्टीचं काम चालू आहे, तर येथे न थांबता आपण पुढे निघालोय किल्ल्यावर जायला. आणि तुम्ही बघू शकता येथे आपली गाडीच काय तर मोठ्या बससुद्धा अगदी किल्ल्याच्या पायथ्याशी जातात. इकडे छान रस्ते आहेत, त्यामुळे आपल्याला किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चालत वगैरे जावं लागत नाही. चला आता जाऊया. आणि किल्ल्याचा येथून दिसणारा नजारा तुम्ही बघू शकता. या किल्ल्याच्या तीन बाजू ह्या समुद्राने वेढलेल्या असून एक बाजू ही जम-, जमिनीलगत जोडलेली आहे. आपण या किल्ल्याबद्दल संपूर्ण माहिती तर बघूच, तसेच किल्ल्यावर असणाऱ्या श्री भगवती देवीबद्दल सुद्धा जाणून घेऊ. रत्नदुर्ग किल्ला आणि भगवती मंदिर हे रत्नागिरी शहराच्या जवळ आहे. हा किल्ला आणि मंदिर पर्यटकांसाठी खूप आकर्षण आहे. तसेच हा किल्ला अरबी समुद्राच्या काठावरील डोंगरावर बांधण्यात आला आहे. रत्नागिरी शहरापासून सुमारे साडेपाच किलोमीटर अंतरावर सागर किनारी उंच डोंगरावर पुरातन असा रत्नदुर्ग वसलेला आहे. भगवती किल्ला हा रतनगड या नावाने देखील ओळखला जा-, जाणारा हा रत्नदुर्ग शिलाहार राजाच्या कारकिर्दीत राजा भोज याने इसवी सन बाराशे पाच मध्ये बांधला असल्याचे इतिहासकारांचे म्हणणे आहे. आणि आता आपण येथे किल्ल्याच्या पायथ्याशी उतरलोय. तसेच येथे स्नॅक्सचे स्टॉल आहेत. हे अनेक प्रकारचे सरबत तसेच चिप्स वगैरे मिळतात. येथून मागच्या बाजूने दिसणारं नयनरम्य असं दृश्य आपण बघूया. आणि हे बघा किती सुंदर असा निसर्ग येथून निहाळता येतो. मस्त थंडगार सरबत पीत आपण येथे या निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. आणि येथेच जेटी सुद्धा आहे. येथून नीट दिसत नाही पण किल्ल्यावरून नक्कीच दिसेल, तर तेथून आप-, आपण हे बघूया. येथे या डोंगरावर एक मंदिर दिसतं, तर हा आहे मीरा डोंगर. तर हे सुद्धा या किल्ल्याचाच भा-, एक भाग आहे, कारण तटबंदी आहे आणि येथेच जेटी सुद्धा आहे.
कारण की तटबंदी आहे ना त्याला ग,
आणि आता आपण किल्ल्यावर जाऊया.
पूर्ण तटबंदी आहे ना.
आणि हे बघा, किल्ल्यावर जाण्यासाठी अशा पायऱ्या आहेत. तर आपल्या डाव्या बाजूने वर जाण्यासाठी आणि उजव्या बाजूने खाली येण्यासाठी अशा दोन्ही बाजूने पायऱ्या बांधलेल्या आहेत. तर आपण डाव्या बाजूने जाऊया. येथून पुढे प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर थोड्याच अंतरावर सुबक बांधणीचे श्रीदेवी भगवतीचे शिवकालीन भव्य असं मंदिर आहे. रत्नदुर्गाच्या प्रमुख प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना दोन भल्या मोठ्या हत्तीवर स्वार असलेल्या मावळ्यांचे शिल्प नजरेत भरतं. आणि हे बघा, येथे लिहिलंय रत्नदुर्ग किल्ला आणि पुढेच असे सिंहाचे डरकाळ्या फोडलेल्या अवस्थेत पुतळे आहेत. चला आता मुख्य दरवाजाकडे म्हणजेच प्रवेशद्वाराकडे जाऊया. आणि हे बघा, असे मावळे जर का किल्ल्याच्या दरवाजावर असले तर किल्ला बघण्याचा जो काही आनंद आहे तो द्विगुणित होतो. आणि हा आहे प्रवेशद्वार आणि येथे काही सूचना लिहिल्या ते बघू. तर रत्नदुर्ग किल्ल्याचा दरवाजा सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत उघडा राहील. दरवाजा बंद होण्यापूर्वी तीन वेळा शिटी वाजवण्यात येईल, तेव्हा भाविकांनी या दरवाजाबाहेर जावे, अन्यथा आत अडकल्यास पुजारी जबाबदार राहणार नाही, असं येथे या मुख्य दरवाजाच्या बाहेर दोन्ही बाजू सूचना लिहिलेल्या आहेत. तर अशा सूचनांचं आपण पालन करायचं आहे. आणि हा आहे किल्ल्याचा प्रवेशद्वार. समोरील किल्ल्याच्या दरवाजाची रचना किंवा बांधणी बघू शकता, खूपच छान आकर्षक असं दिसतं. या प्रवेशद्वाराच्या आत मारुतीचे लहानसे मंदिर आहे. येथून पुढे आल्यावर येथे सुद्धा तीच सूचना लिहिले आणि येथे ह्या मोठ्या फलकावर ते श्री भगवती देवीची माहिती दिले. हे मंदिर कसं बांधलं गेलं, ते तसेच देवी येथे कशी आली त्याबद्दल सर्व काही माहिती आपण येथे वाचू शकतो. आणि येथे या फलकावर न रत्नदुर्ग किल्ल्याबद्दल माहिती आहे. प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्याबरोबरच डाव्या बाजूला हे असं छोटंसं मंदिर आहे. मुख्य दरवाजातून आत आल्यावर समोरील नजारा तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे येथे किल्ल्यावर पत्र्याचं शेड टाकलंय, जेणेकरून पर्यटकांना उष्णतेचा त्रास कमी व्हावा. आणि पुढे गेल्यावर श्री भगवती देवीचं मंदिर आहे. आणि इकडे डाव्या बाजूला म्हणजे मंदिराच्या बाजूलाच एक समुद्रामध्ये जाणारा भुयारी मार्ग आहे. पुढे आपण ते बघूच. आणि तुम्ही बघू शकता समोरच दिसत असणारं सुंदर असं भगवती देवीचं हे मंदिर. या मंदिराला मोठा सभागृह आणि गाभारा अशी मंदिराची रचना असून गाभाऱ्यात अडीच ते तीन फूट उंचीची देवी भगवतीची मूर्ती आहे. तर भगवती देवीच्या मुख्य मंदिरासमोरच सुंदर अशी दीपमाळ आहे आणि या दीपमाळेच्या जवळच दर्या सारंग कान्होजी आंग्रे यांचा अर्धकृती असा पुतळा येथे पाहावयास मिळतो. आता आपण किल्ल्यावर असलेल्या भगवती मंदिराबद्दल बघू. रत्नदुर्ग किल्ल्यावर सुंदर असं हे भगवती देवीचं मंदिर आहे आणि इथे तुम्ही बघू शकता हे आहे भगवती देवीचं मंदिर. ह्या मंदिरात देवीचे स्वयंभू मूर्तिस्थान हे अडीच फूट उंच आहे. तसेच देवीच्या हातात शंख, चक्र, ढाल व तलवार आहे.
आणि पूर्वाभिमुख असलेली देवी ही महिषासुरावर आरूढ झालेली आहे. आणि येथे वर्षातून दोन वेळा देवीचे उत्सव होतात, एक नवरात्रोत्सव आणि दुसरा शिमगोत्सव म्हणजेच होळी. तर अशा प्रकारे हे श्री भगवती देवीचं सुंदर असं मंदिर या रत्नदुर्ग किल्ल्यावरती म्हणजेच भगवती की किल्ल्यावरती आहे. श्री भगवती देवीचं दर्शन घेऊन समोरच असलेल्या किल्ल्याच्या तटबंदीवरून फेरफटका मारण्याचा मोह आपण आवरूच शकत नाही. किल्ल्याबद्दल जर पाहिलं तर रत्नदुर्ग म्हणजेच भगवती किल्ला, बालेकिल्ल्यावर दरवाजावर हत्तीचे शिल्प आहे. किल्ल्यातील बुरुज जर बघितलं तर बालेकिल्ल्याला नऊ बुरुज असून संपूर्ण किल्ल्याला एकूण एकोणतीस बुरुज आहेत. पेठ, बालेकिल्ला आणि दीपगृह अशा तीन भागांत हा किल्ला विभागलेला गे गेला आहे. रत्नदुर्ग किल्ल्यावरून फेरफटका मारताना समुद्राचं विहंगम असं दृश्य दिसतं. खूप सुंदर असा आपण हा अरबी समुद्र येथे ह्या किल्ल्यावरून येऊन बघू शकतो. हा किल्ला अरबी समुद्राच्या काठावरील डोंगरावर बांधण्यात आला आहे. ह्या किल्ल्याचा आकार जर बघितला तर घोड्याच्या नालासारखा आहे आणि किल्ला हा तीनही बाजूंनी समुद्राने वेढलेला आहे. ह्या किल्ल्याचं क्षेत्रफळ जर बघितलं तर एकशे वीस एकर एवढा आहे आणि ह्या किल्ल्यावर भगवती देवीचं मंदिर आहे. हे भगवती दे देवीचं मंदिर असल्याने ह्या किल्ल्याला भगवती किल्ला या नावानेही ओळखला जातो. आणि ह्या किल्ल्यावरून फेरफटका मारताना अनेक ठिकाणी बुरुज आहेत, तर त्यामध्ये रेडे, वेताळ, बसक्या, मारक्या, खमक्या अशी नावे आहेत. तर हा बघा, हा आहे रेडे बुरुज आणि यावर एक दीपगृह उभारलेला दिसतो. रत्नागिरी शहरापासून अवघ्या अंतरावर असणारा रत्नदुर्ग किल्ला हा पर्यटकांसाठी मुख्य आकर्षणाचा विषय ठरला आहे. तो त्यावरील अत्यंत सुंदर श्री भगवती मंदिरामुळे, येथून दिसणाऱ्या समुद्राच्या विहंगम दृश्यामुळे आणि समुद्रापर्यंत जाणाऱ्या किल्ल्यातील भुयारी मार्गामुळे. आता ह्या किल्ल्याबद्दल जर पाहिलं तर रत्नदुर्ग किल्ल्याची बांधणी फार पूर्वी बहामनी काळात झाली आणि सोळाशे सत्तर साली Chatrapati Shivaji Maharaj आंनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला आणि पुढे धोंडू भास्कर प्रतिनिधी यांनी सतराशे नव्वद साली ह्या किल्ल्याची डागडुजी करून याला अधिक मजबूती आणली. आणि त्या अगोदर म्हणजेच सतराशे पंचावन्नमध्ये रत्नदुर्ग हा आंग्रे यांच्या ताब्यात होता आणि त्यानंतर तो पेशव्यांच्या अंमलाखाली होता. आणि पुढे एकोणीसशे पन्नासमध्ये भगवती मंदिराची दुरुस्ती होऊन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या किल्ल्याची डागडुजी करण्यात आली.
सगळा समुद्रात समुद्र आहे.
पुढे चालत गेल्यावर बसक्या बुरुजावरती एक स्तंभ नजरेस पडतो आणि हा आहे बसक्या बुरुज. प्रत्येक ठिकाणावरून समुद्र बघण्याचा आनंद काही वेगळाच आहे, खूप भारी आहे.
किल्ल्याच्या पायथ्याशीच मिरकवाडा हे बंदर आहे, म्हणजेच मिऱ्या बंदर. आणि येथून बघा किती विहंगम असं समुद्राचं दृश्य, खूपच भारी वाटतं.
केस पास हो गए. इधर की आज आज डेट वो है कमांडो टेस्टिंग.
Break water.
Breakwater.
आपल्या शिपला काही प्रॉब्लेम होत नाही सर.
हम्म हम्म हम्म.
तिकडे त्यांचं जेटी आहे ना.
हम्म, ते तिकडचं.
आणि येथून पुढे आल्यावर पुढे हा मारक्या बुरुज पाहायला मिळतो. येथे किल्ल्याची तटबंदी बघितली तर ती खूपच सुंदर अशी आहे, भक्कम आहे. किल्ल्यावरून फेरफटका मारताना बुरुजांवर असलेल्या या झरोक्यांवर बसून समुद्राचं विहंगम असं दृश्य न्याहाळता येतं. अतिशय नयनरम्य असा नजारा येथून आपण अनुभवू शकतो. प्रत्येक ठिकाणावरून दिसणारं समुद्राचं दृश्य हे मन प्रफुल्लित करतं. आणि इकडे पुढे आल्यावर येथे बघू शकता हा आहे वेताळ बुरुज. या झरोक्यांमधून समुद्राच्या लाटा किनाऱ्यावर येऊन कशा शांत होतात हे येथे बसून जो बघण्याचा आनंद आहे तो कशातच नाही. आणि येथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं शिवसृष्टीचं दर्शन घडतं आणि त्याचा आवाका किती मोठा आहे हे सुद्धा येथून पाहिल्यावर लक्षात येतं.
तर चला आता आपण येथून पुढे जाऊया. आपण किल्ला पाहायला सुरुवात केली तर ते समुद्र किनाऱ्यावरून आणि येथून पुढे आपण आता जमिनीकडील भागाकडे जात आहोत.
तिथे गेलो परत उतरायला एवढ्या इथे तिकडे गेलो, तिकडे गेलो की ही वाट हे जे बांधले ना, हे बघ आता हे अशी वाट असं करत करत ती खाली उतरली ना एका तिथे, तिथून तिथे खाली उतरली तिकडे.
आणि येथून शिवसृष्टी कशी दिसते ते बघा आणि पुतळा सुद्धा दिसतोय.
कुठे वाट दिसते तुम्हाला? व्हाईट कलरचं नाही का ते बांधलेलं आहे, रेलिंग आहे ती. ती रेलिंगच्या बाजूने असं.
तर आता आपण मंदिराच्या मागील बाजूने चाललोय आणि इकडे तुम्ही बघू शकता आपण पहिल्यांदा प्रवेशद्वारातून आत आल्यावर झाडांमध्ये असलेलं समुद्रात निघणारा भुयारी मार्ग बघितलेला, तर तो हे बघा येथे तुम्हाला दिसतो की नाही माहित नाही, खूप ऊन आहे त्यामुळे काय शूट होते हे सुद्धा कळत नाही. तर येथे आहेत भुयारी मार्ग. तर हे बघा असे भुयारी मार्ग दिसतायत. तर ते आता बंद आहेत, त्याला जाळं लावलेलं पण दिसतायत आणि झाडं खूप वाढलेली आहेत इथे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाहीत. तर येथून पूर्वी भुयारी मार्ग होते आणि ते डायरेक्ट समुद्रामध्ये जात होते. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण रत्नदुर्ग किल्ला आणि भगवती देवी मंदिराबद्दल संपूर्ण माहिती पाहिली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर रत्नदुर्ग किल्ला पाहिल्यानंतर आपण आता जाणार आहोत रत्नागिरीमध्ये असलेलं मत्स्यालय पाहायला. तर ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू. तर तिथे आपल्याला खूप प्रकारचे मासे बघायला मिळतील. तसेच तेथे असलेला देवमाशाचा सांगाडा हा सुद्धा पाहायला मिळेल. जवळजवळ पंचेचाळीस वर्ष त्या सांगाड्याला झालेले आहेत, तर ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर हा व्हिडिओ येथेच थांबवते. तर पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. चला तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.